नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये प्रचार, प्रसार आणि प्रबोधन जनहितार्थ जारी. सौजन्य यूट्यूब. नागपूर गोवा शक्तिपीठ महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. आपणा सर्वांचं थेट प्रक्षेपण सेवेमध्ये स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या थेट प्रक्षेपण दरम्यान चर्चा कुठल्या विषयावर असावी हे आपल्याला कमेंटद्वारे कळवायचं आहे. आपण जर चॅनलशी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल किंवा यूट्यूबच्या ह्या सेवेबद्दल त्यांच्या जॉईन या पर्यायावरती जाऊन सहयोग राशीच्या पर्यायाद्वारे सहयोग नोंदवला नसेल तर सर्वांना विनंती आहे की आपण सहयोग राशीद्वारे यूट्यूबच्या ह्या प्रक्षेपण सेवेचा लाभ घ्यावा आणि आपला भाव वृद्धिंगत करावा. नमस्कार सर्वांचं आजच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चर्चेचा विषय काय असावा आपण कमेंटमध्ये लिहा. आशा करतो की तुम्हाला काय अडचण नसेल. आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित? कमेंटचं बटन दिसतंय का तुम्हाला? Hello hello hello. आजच्या ह्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या चर्चेचा विषय काय असावा कमेंटमध्ये लिहा. चर्चेचा विषय निवडा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. भैया वाघ म्हणतायत, हाय सर नमस्ते. नमस्ते भैया वाघजी, आपण कुठून आहात? थोडंसं जरा हे करा. आपला आजच्या या थेट प्रक्षेपण सेवेचा चर्चेचा विषय सर्वांनी मेन्शन करा, कारण गेला जवळजवळ शंभर मिनिटाच्या आसपास शेतकऱ्याशी बोलणं चालू होतं आणि ते बोलणं झाल्या झाल्या लाईव्ह चालू केलेलं आहे. नागपूर चंद्रपूरवरून भैया वाघ, विटेता पंढरपूर. अभिनंदन भैया, आपण गट तपासले असावेत मोजणीसाठीचे. आलेला आहे का गट तुमचा त्या यादीत मोजणीच्या? ओके, अभिनंदन. लाईव्ह संपल्यानंतर घरी जाताना थोडंसं काय म्हणतात त्याला, घरीच असताल तर उद्या उठल्यानंतर आपलं जे काही आराध्य आहे किंवा गेले पंढरपूरला विठ्ठलाला जर मानत असाल तर तिथं जे काही तुमचं कमीत कमी दर्शन तरी करून या की बाबा आज आपण पाहतो.